नमस्कार, जय महाराष्ट्र. खूप दिवसानंतर मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब ह्या चॅनलवरती विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज एक कल्याण लोकसभा मतदारसंघाचा एक लेखाजोखा मी आपल्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतो. काही ग्राउंड लेवलला सर्वेच्या माध्यमातून काही एरियामध्ये आपले मित्र आहेत, त्या मित्रांच्या माध्यमातून थोडासा सर्वे केला गेला आणि ह्या सर्वेमध्ये एक धक्कादायक निकाल 2024 लोकसभा कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये लागण्याची शक्यता आहे आणि <clears throat> त्या पार्श्वभूमीवरती हा एक मी व्हिडिओ महाराष्ट्रातील A1 कल्याण डोंबिवलीतील माझ्या लाडक्या चाहत्यांसाठी, माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांसाठी बनवलेला आहे. हा निकाल ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा ह्या निष्ठावंत शिवसैनिकांना एक ऊर्जा, चैतन्य, त्यांचा कॉन्फिडन्स लेवल वाढल्याशिवाय राहणार नाही एवढं मला विश्वास आहे. तर <clears throat> मी आपल्यासमोर काही आकडेमोडीसहित ह्या निकालाला सुरुवात करतोय. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये 5 विधानसभा क्षेत्र आहेत. त्यामध्ये आपल्या लोकप्रिय उमेदवार होत्या शिवसेना पक्षाच्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दरेकरताई आणि खासदार जे सध्याच्या घडीला खासदार आहे शिंदेसाहेब. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ हा पहिला मतदारसंघ या कल्याण लोकसभा मतदारसंघात येतो आणि त्यामध्ये आपल्या दरेकरताईंना जवळजवळ 70,000 मताधिक्य पडण्याची दाट शक्यता आहे. त्यांच्या विरुद्ध असणारे जे उमेदवार आहेत शिंदेसाहेब यांना 85,000 मतं येथे मिळू शकतात आणि जवळजवळ 15,000चं लीड या अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात शिंदेसाहेबांना मिळू शकतं. पुढचा विधानसभा मतदार क्षेत्र येतंय ते म्हणजे उल्हासनगर आणि ह्या उल्हासनगर मतदारसंघातून ग्राउंड लेवलचा सर्वे असं सांगतोय की जवळजवळ 55,000 मताधिक्य आपल्या लोकप्रिय उमेदवार दरेकर ताईंना पडतील आणि 75,000 मताधिक्य शिंदे साहेबांना पडेल. म्हणजे जवळजवळ 15 ते 20 हजाराचं लीड इथं शिंदे साहेबांना पडू शकतं.
पुढचा मतदारसंघ येतोय तो कल्याण आणि ह्या कल्याण मतदारसंघामध्ये काहीसा धक्कादायक रिझल्ट आपल्या हाती आलेला आहे. आणि या कल्याण मतदारसंघामध्ये आपल्याला विधानसभा मतदार क्षेत्र आहे कल्याण, 90,000चं मताधिक्य, एवढं प्रचंड मताधिक्य आपल्या दरेकर ताईला मिळणार आहे आणि 50% त्याच्यापेक्षा म्हणजे 45,000चं मताधिक्य हे शिंदे साहेबांना पडण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे जवळजवळ 45,000चं लीड इथे दरेकर ताईंना कल्याणमधून मिळू शकतं. त्यानंतरचा मतदारसंघ विधानसभा मतदार क्षेत्र येते डोंबिवली आणि डोंबिवली मतदारसंघामध्ये अगदी शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये 50% 50% मताची विभागणी झालेली आहे आणि जवळजवळ 60,000 मताधिक्य हे दरेकर ताईंना पडेल आणि 60,000 मताधिक्य शिंदे साहेबांना पडेल. त्यानंतरचा पुढचा जो विधानसभा मतदार क्षेत्र येते ते कल्याण ग्रामीण आणि ह्या कल्याण ग्रामीणमधून आपले लोकप्रिय आमदार सुभाषदा भोईर साहेब यांचं त्या मतदारसंघामध्ये खूप मोठं वर्चस्व आहे, खूप चांगलं प्राबल्य आहे, त्या मतदारसंघामध्ये खूप वजन आहे सुभाषदादा भोईर साहेबांचं. आणि त्यांच्या माध्यमातून कल्याण ग्रामीणमधून दरेकर ताईंना 1 लाखाचं मताधिक्य मिळू शकतं 100% आणि शिंदे साहेबांना 55,000चं मताधिक्य मिळू शकतं. जवळजवळ 45,000चं लीड या कल्याण ग्रामीणमधून आपल्या लोकप्रिय उमेदवार दरेकर ताईंना मिळू शकतं. त्यानंतरचा विधानसभा क्षेत्र येते ते मुंब्रा आणि खूपच सुंदर रिझल्ट इथून ग्राउंड लेवलला आपल्या हाती आलेला आहे आणि तो रिझल्ट असा आहे की जवळजवळ 1,15,000चं मताधिक्य ह्या मुंब्रा विधानसभा क्षेत्रातून आपल्या दरेकर ताईंना मिळू शकतं आणि 50,000चं मताधिक्य हे शिंदे साहेबांना पडू शकतं. हा ग्राउंड लेवलचा रिपोर्ट आपल्याकडे खास लोकांच्या माध्यमातून हा मिळालेला आहे. आणि एकंदरीत दरेकर ताईंना जवळजवळ 4,90,000चं मताधिक्य या 5 विधानसभा क्षेत्रातून मिळू शकतं आणि शिंदे साहेबांना 3,70,000चं मताधिक्य मिळू शकतं. एकूण मते 8,60,000च्या आसपास, म्हणजे एवढा आपल्याला परफेक्ट आकडा आपल्या हातात आला नाही, पण एक अंदाज आहे 8,60,000 मताधिक्य. आणि त्याच्यातून सुद्धा नोटा आणि अपक्षांची जर मताधिक्य आपण पकडलं तर जवळजवळ 85,100, 10,000 मतं इकडे तिकडे होण्याची शक्यता आहे. आणि एकंदरीत 1,20,000च्या लीडने, मताधिक्याने आपल्या दरेकरताई इथे विजयी होतील असा प्राथमिक अंदाज आहे. आणि 100% असं दिसतंय की ह्यावेळची लोकसभा ही शिंदे साहेबांना थोडीशी काही अंशी जड जाण्याची चिन्ह दिसत आहेत. आता इथे ज्या प्रभागामधून हे मी सगळं सर्वे केलेलं आहे त्या प्रभागामध्ये दिवा फॅक्टरसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्या दिवा फॅक्टरमधून सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल येणाऱ्या काही दिवसामध्ये की खूपच चांगलं मताधिक्य हे दरेकर ताईंना मिळालेलं आहे आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये तिथलं वातावरणसुद्धा दरेकर ताईंनी बदललेलं आहे. तर एक खात्रीशीर हा अंदाज मी तुमच्यासमोर मांडलेला आहे. काही चुकभूल झाली असल्यास तुमच्याच निष्ठावंत सामान्य शिवसैनिकाला चुकभूल द्यावी आणि येत्या 4 जून रोजी गुलाल उधळण्यासाठी सर्व शिवसैनिकांनी सज्ज राहायचंय. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.